नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहापूर ते खंजिरे इंडस्ट्री स्टेट जोडणारा रस्ता O F C केबल टाकणे कामी रस्ता खुदाई नागरिकांचा व माजी लोकप्रतिनिधींचा विरोध. इचलकरंजी शहापूर ते खंजिरे इंडस्ट्री स्टेट जोडणारा रस्ता मोबाईल टॉवरकरिता O F C केबल टाकण्याचे काम गेल्या अनेक महिन्यापासून सुरू आहे. पाऊस असल्यामुळे व रस्ता खराब होत असल्यामुळे व त्याचबरोबर अपघाताच्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे नागरिकांनी सदर काम काही महिन्यापूर्वी बंद पाडले होते. परंतु परत एक दोन दिवस झाले जेसीबीच्या साहाय्याने उत्खनन करून केबल टाकण्याचे काम सुरू करण्यात आले. त्यामुळे सदर चांगला रस्ता उत्खनन झाल्यामुळे पूर्ण खराब होत असल्याने नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे व मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकही जाम झाले होते. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची दक्षता न घेता उत्खनन सुरू असल्यामुळे अपघात होण्याचाही शक्यता नाकारता येत नसल्याने नागरिकांनी व माजी नगरसेवक किशन शिंदे, सामाजिक कार्यकर्ते गुड्डू शेख, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते सुनील जावळे व स्थानिक पत्रकार यांनी त्याला विरोध दर्शवला. त्याचबरोबर उत्खननास आलेल्या जेसीबी मशीन खूप वेगवान येऊन काम सुरू केले व जेसीबीवर कोणताही नंबर नसल्याने सामाजिक कार्यकर्ते श्रीधर देसाई यांनी जेसीबी मशीन मालकाला जाब विचारल्यानंतर त्यांनी अपघात झाला की माझं मी पाहतो की इन्शुरन्स आहे माझ्या गाडीला असे म्हणत सदर असणाऱ्या परिसरातील महिला व नागरिकांना त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते श्रीधर देसाई यांना अरेरावीची भाषा करून लागण्याने घटनास्थळी पोलीस व आरटीओ अधिकारी दाखल झाले व आरटीओ अधिकाऱ्यांनी संबंधित जेसीबी कागदपत्रे चेक केले असता इन्शुरन्स पासिंग पीयूसी संपल्याचे निदर्शनास आल्यानंतर सदर जेसीबी घटनास्थळावरून उपप्रादेशिक परिवहन कार्यालय इचलकरंजी येथे घेऊन जाऊन त्यावर दंड ठोकण्यात आला व सामाजिक कार्यकर्ते यांनी पोलीस ठाणे येथे जाऊन संबंधित जेसीबी मालकावर एन सी आर दाखल केले. परंतु इतका विरोध असतानाही विना नंबर प्लेट जेसीबी मशीन पुन्हा आणून सदर ठिकाणी उत्खनन करून केबल टाकण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. त्यामुळे प्रशासनाची कोणाला भीती आहे का असा प्रश्न नागरिकातून उपस्थित केला जात होता. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.